देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय चिलीमधल्या एका युवकाला आलाय. समुद्रात कयाकिंग करत असतानाच त्याच्या मागून येत त्याला मृत्यूनं आपल्या जबड्यात घेतलं. पुढे काय घडलं याबाबत फार न बोलता पाहूया हा एक रिपोर्ट.
चिली देशाच्या पॅन्टागोनियामधील समुद्रात हा युवक अगदी छानपणे नौका विहार करत होता. अचानक त्याच्या मागून एक विशालकाय व्हेल मासा आला आणि डोळ्यांची पापणी लवते ना लवते तोच त्याला चक्क नौकेसह गिळलं. हा प्रसंग पाहणाऱ्या त्याच्या वडिलांचा जीव तर चांगलाच टांगणीला लागला.
Veo a Adrián, mi compañero, mi hijo.
मी मागे वळून पाहिलं तर मला ॲड्रियन दिसलाच नाही.
No lo veo y veo el bote, entonces pues, me sorprendí, me preocupé.
माझा मुलगा, माझा partner अचानक दिसेनासा झाला. मला त्याची नौकाही दिसली नाही. मी आश्चर्यचकित झालो आणि घाबरलोही.
Y después veo que sale a la superficie.
¡Hey! Ya, vente, vente. Tranquilo, agarra el bote, agárralo, tranquilo, agárralo. Agárralo, agárralo, no te subas.
आणि पुढच्याच क्षणी ॲड्रियन नावेसह पुन्हा दिसला तेव्हा त्याच्या वडिलांचा जीव भांड्यात पडला. जेव्हा व्हेलनं ॲड्रियनला गिळलं तेव्हा आपलं जीवन संपलंच असं ॲड्रियनला वाटलं.
Ya y que me había tragado, pero claro, yo sentía que quizás era una orca, habíamos estado hablando de orcas poco antes, entonces tenía eso en la cabeza.
हो, मला खरंच वाटलं की मला व्हेलनं खाल्लं आणि गिळलं. मात्र तो शिकारी whale नव्हता.
Pero ya cuando salí entendí que claro, probablemente era por curiosidad que se había acercado la ballena o quizás yo.
आम्ही या घटनेच्या काही काळ आधीच काही शिकारी माशांबद्दल बोलत होतो आणि तेच माझ्या डोक्यातही होतं. मात्र जेव्हा मी व्हेलच्या तोंडातून पुन्हा बाहेर आलो तेव्हा कळलं की हा व्हेल केवळ औत्सुक्यापोटी माझ्याजवळ आला असावा आणि माझ्याशी काही बोलण्याचा प्रयत्न करत असावा.
Pero ya cuando salí entendí que claro, probablemente era por curiosidad que se había
विशेष म्हणजे ही घटना घडत असताना ॲड्रियनचे वडील मोबाईलवर चित्रीकरण करत होते. व्हेलनं ॲड्रियनला गिळताच ते घाबरले, मात्र तरी मुलाला शांत राहण्याचा सल्ला देत राहिले, त्याचं धैर्य वाढवत राहिले. थोड्याच वेळात ॲड्रियन व्हेलच्या तावडीतून सुटून वडिलांच्या नौकेजवळ आला आणि मग दोघंही सुखरूप किनाऱ्यावर आले. ही घटना मॅगलेनच्या सामुद्रधुनीत घडली. सँटियागोपासून 3000 किलोमीटर अंतरावर समुद्रात ही घटना घडली. इथलं पाणी नौका विहारासाठी बरंच आव्हानात्मक असतं, तर मानवांवर व्हेलच्या हल्ल्याच्या घटनाही आतापर्यंत इथं फारच दुर्मिळ होत्या. मात्र गेल्या दशकभरात इथं वाढलेल्या जलवाहतुकीमुळे जहाजांना धडकून अनेक व्हेल माशांचा मृत्यूही झालाय. Bureau report, NDTV Marathi.